नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy च्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आता आपण बघत आहोत की एम पी एस सीची एक्झाम जवळ येते आणि एम पी एस सीची एक्झाम जवळ येत असताना बरेचसे आता नवीन विद्यार्थी जे आहेत की जे आत्ता ग्रॅज्युएशनला आहेत किंवा ज्यांचं जस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, आता रिझल्ट हातात आलेला आहे आणि मग अशा वेळेला ते विचार करतायत की आता पुढच्या वर्षीची जी एम पी एस सी येईल दोन हजार पंचवीसची ती आपण देऊयात. का देऊयात? कारण की प्रत्येकाचं स्वप्न असतं अधिकारी व्हावं. बऱ्याचदा आपल्या आईवडिलांचं स्वप्न असतं, आपल्या पालकांचं स्वप्न असतं की आपल्याला त्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये बघायचं. आणि मग वर्षाला दरवर्षी तीन ते चार लाख विद्यार्थी हे एम पी एस सीला बसतात, ठीक आहे. किंवा एम पी एस सीच्या ज्या बाकीच्या एक्झाम्स आहेत, कंबाईनची एक्झाम झाली किंवा इतर ज्या एक्झाम्स आहेत, ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करत असतात. आता ही जी तयारी करतायत, ही तयारी करताना बरेच विद्यार्थी काय करतात की कोणीतरी सांगतं, कोणीतरी सिनियर सांगतो किंवा कोणीतरी टॉपर्सचं काहीतरी आपण यूट्यूबवरनं ऐकलेलं असतं किंवा कुठेतरी आपण क्लासला ओरिएंटेशनसाठी जातो किंवा कुठेही आपण जातो आणि ते लोक आपल्याला माहिती देतात आणि त्या माहितीमध्ये आपल्याला कळतं की आपण आता स्टँडर्ड बुक्स वाचली पाहिजेत. त्या तिथनं आपल्याला काहीतरी पुस्तकांची एक लिस्ट येते आणि ती पुस्तकांची लिस्ट आपण घेऊन ती लिस्ट वाचून डायरेक्टली त्या पुस्तकांना वाचायला सुरुवात करतो, ठीक आहे. बरेच विद्यार्थी काय करतात, अशा पद्धतीने जातात आणि मग ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने जाताय त्यावेळेला पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष, म्हणजे आमचे काही मित्रमंडळी अशी सुद्धा आहे की जे गेल्या नऊ वर्षांपासून, दहा वर्षांपासून एम पी एस सीची तयारी करतायत, यू पी एस सीची तयारी करतायत, पण तरीसुद्धा रिझल्ट येत नाहीये. बरेच लोक असे आहेत की वय वर्ष तीस उलटून गेलेलं आहे, करिअरची जी मेन फेज होती ती मेन फेज उलटून गेलेली आहे आणि रिझल्ट आलेला नाहीये. लग्न होऊन गेलंय, बायका पोरं आहेत घरी, ते बाळ बाळ पण अभ्यास करतंय आणि बाप पण अभ्यास करतोय किंवा आई पण अभ्यास करते. असे बरेच विद्यार्थी अजूनही आहेत की जे त्या चक्रव्यूहातनं निघालेले नाहीयेत. आणि अशा विद्यार्थ्यांनी अशा विद्यार्थ्यांसोबत ज्या वेळेला तुम्ही बोलतात त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की आपली एक चूक होते. म्हणजे या विद्यार्थ्यांनी एक चूक केलेली असते की त्या चुकीमुळे त्यांच्या आयुष्यातले ते आठ, नऊ, दहा वर्ष वाया गेलेले असतात. आता ही चूक म्हणजे कुठली, तर ही चूक आहे की Basic Strong नसतं, Basic Strong नसतं आणि बेसिक Strong नसेल तर ती M P S C exam तुमची रिझल्ट देत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला M P S C pass व्हायची असेल, एम पी एस सीचा रिझल्ट मिळवायचा असेल तर तुमचं बेसिक जे आहे ते बेसिक Strong असायला पाहिजे, ठीक आहे. मग आता हे बेसिक जे आहे ते बेसिक का Strong करायचं आहे? तुम्हाला सांगितलं की एम पी एस सीचा रिझल्ट हवा असेल तर बेसिक Strong असायला हवं. पण मग ते बेसिक Strong नाही म्हणजे काय होतं? कारण मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की बरेचसे विद्यार्थी असे असतात की जे डायरेक्टली स्टँडर्ड बुक्स जे असतात, स्टँडर्ड सोर्सेस जे असतात त्या स्टँडर्ड सोर्सला हात घालतात, ठीक आहे. आता ज्या वेळेला तुम्ही डायरेक्ट स्टँडर्ड सोर्सला हात घालताय त्यावेळेला होतं काय की बऱ्याचशा बेसिक कॉन्सेप्ट, आता तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, नवीन नवीन ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा तुम्ही ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरला आहात, मग तुमचं पाच वर्षांपूर्वी तुम्ही दहावी पास झालेले आहे आणि तुम्ही दहा वर्षांपूर्वी पाचवी पास झालेला आहात, ठीक आहे. तो पाचवीमध्ये जे शिकवलेल्या बेसिक कॉन्सेप्ट होत्या त्या आता आपल्या लक्षात नाहीये, दहावीमध्ये शिकवलेले जे सायन्स होतं ते आपल्याला आता लक्षात नाहीये. आपण आता दहावी नंतर आर्ट्स घेतलं, कॉमर्स घेतलं, ठीक आहे, मग त्या आर्ट्स आणि कॉमर्स जर घेतलेलं असेल तर सायन्स लक्षात नाहीये, दहावी नंतर सायन्स घेतलेलं असेल तर हिस्ट्री जॉग्राफी लक्षात नाहीये. अशा पद्धतीने एकंदरीत होतं काय की आपण आपल्या ग्रॅज्युएशनच्या ह्याच्यामध्ये जी काही आपली ग्रॅज्युएशनची साईड असेल त्या ग्रॅज्युएशनच्या साईडमध्ये आपण इतके जास्त व्यस्त होऊन जातो की आपलं बेसिक जे असतं ते बेसिक आपल्याला लक्षात राहत नाही आणि बेसिक लक्षात नसतं त्यात आपण डायरेक्ट काय करतोय, डायरेक्टली स्टँडर्ड बुक्स वाचायला सुरुवात करतोय, कारण की कोणीतरी सिनियरने सांगितलेलं आहे, कोणीतरी एखाद्या मोठ्या व्यक्तीने सांगितलेलं आहे, कुठेतरी आपण एखाद्या टॉपरचा युट्यूब व्हिडिओ बघितलेला आहे किंवा कुठल्या तरी आपण ओरिएंटेशन लेक्चरमध्ये ऐकलेलं आहे. मग हे डायरेक्ट सोर्सेस ज्या वेळेला वाचतो त्यावेळेला होतं काय की ते डायरेक्ट सोर्सेस आपल्याला कळत नाही. पन्नास टक्के डायरेक्ट सोर्स जो आहे तो आपल्या डायरेक्ट डोक्यावरनं जातो, ठीक आहे. मग आता हा डोक्यावरनं जाणारा जो डायरेक्ट सोर्स आहे तो डोक्यात कसा धरून ठेवायचा, तर त्याच्यासाठी आपल्याला बेसिक्स वाचायचं. बेसिक वाचलाय नाही तर तुमची एम पी एस सीचा रिझल्ट जो आहे तो येणार नाही. बेसिक वाचले नाही तर रिझल्ट येणार नाही, सांगते आम्ही. बेसिक वाचले तर रिझल्ट कसा येणार नाही, रिझल्ट येणारच, जर बेसिक वाचले तर रिझल्ट येणारच, ठीक आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे बरेचसे प्रश्न जे असतात ते बरेचसे प्रश्न आपले बेसिक्सवरनं असतात. याचं मी तुम्हाला प्रूफ सकट उदाहरणं दिलेले आहेत. तुम्हाला मी मागचे एम पी एस सीचे दोन हजार अठरा पासूनचे प्रश्न जे आहेत इतिहासाचे, भूगोलाचे, विज्ञानाचे असे बरेचसे प्रश्न मी तुम्हाला युट्यूबवर फ्रीमध्ये टाकलेले आहेत की जे आपल्याला डायरेक्टली बेसिक सोर्सेसमध्ये येत आहेत. मग बेसिक सोर्सेस म्हणजे कुठले आहेत, तर जर तुम्ही यू पी एस सीची तयारी करत असाल तर यू पी एस सीच्या तयारीच्या वेळेला तुमचे बेसिक सोर्सेस आहेत ते एन सी आर टीचे बुक्स, आणि जर तुम्ही एम पी एस सीची तयारी करत असाल तर एम पी एस सीसाठी बेसिक सोर्सेस आहे ते तुमचे स्टेट बोर्डचे बुक्स. मग आता हे स्टेट बोर्डचे बुक्स जे आहेत हे ज्या वेळेला तुम्हाला करायचे किंवा ज्या वेळेला तुम्ही एम पी एस सी द्यायला सुरुवात करताय तर त्या एम पी एस सीच्या सुरुवातीला सुरुवातीचा पहिला टप्पा काय असतो मित्रांनो, तर पहिला टप्पा असतो तो सिलेबस बघणं. आता सिलेबस जो आहे तो सिलेबस नुसता पहिल्यांदा वाचून घेतला. आता मी जसं तुम्हाला सांगितलं की काही काही लोक असतात की जे दहा वर्षांपूर्वीपासनं आठ वर्षांपूर्वीपासनं अभ्यास करतात, त्यांनी त्यावेळेला तो सिलेबस वाचलेला असतो. बरेच लोक आहेत ना की जे आपण म्हणतो की अरे इतके वर्ष झाले पण तो पास का नाही होते, कारण त्याने त्यावेळेला सिलेबस वाचलेला आहे, तो दरवेळेला सिलेबस नाही वाचत आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, जेव्हा केव्हा आपल्याला आपण अभ्यासाला सुरुवात करतोय सगळ्यात आधी सिलेबस वाचायचा आहे. तो सिलेबस जो आहे तो मनापासून लक्षात ठेवायचा आहे. आता एम पी एस सीची जी प्री आहे, एम पी एस सीच्या मेन्समध्ये तुम्हाला सिलेबस जो आहे तो इन डिटेल इन डेप्थ दिलेला आहे, ठीक आहे. पण जी प्री आहे प्री मध्ये तुम्हाला सिलेबस जो आहे तो डेप्थमध्ये दिलेला नाहीये, तुम्हाला मेन मेन मुद्दे दिलेले आहेत आणि त्या मेन मुद्द्यांच्या आतमध्ये जे सब टॉपिक्स येतात ते सब टॉपिक्स तुम्हाला दिलेले नाहीये. तर ते सब टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला समजून घ्यायचे असतात, ठीक आहे.
तर ते सब टॉपिक्स आपल्याला समजून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला सिलेबस करायचा असतो. ठीक आहे. त्याच्यानंतरची पुढची पायरी काय आहे, तर पुढची पायरी आहे तुमचे बेसिक्स जे आहेत ते बेसिक्स वाचायचे आहेत. आता ही जी आहे ही मी तुम्हाला फक्त एम पी एस सीची नाही सांगत आहे, ही मी तुम्हाला यू पी एस सीची सुद्धा सांगते. यू पी एस सी असो किंवा एम पी एस सी असो, कुठेही आधी सिलेबस जो आहे तो सिलेबस इथून पाठ करायचा आहे. इथून सिलेबस पाठ असला की मग तुम्हाला बेसिक्सची सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच सांगितलं की एम पी एस सीचे बेसिक्स कुठले आहेत, तर स्टेट बोर्डचे पुस्तक आहेत. आपले महाराष्ट्र शासनाचे जे काही पुस्तकं आहेत, एस एस सी बोर्डाचे जे काही विद्यार्थी तुम्ही असाल त्यांनी जे पुस्तकं वाचलेले आहेत पाचवी ते दहावी पर्यंतचे, तेच पुस्तकं आपल्याला बेसिक्स म्हणून वाचायचे. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतरची पुढची पायरी असते ती पी वाय क्यू सॉल्व्ह करायची. ठीक आहे. आता पी वाय क्यू कसे सॉल्व्ह करणार, तर पी वाय क्यू म्हणजे काय, सरळ सोट आपण आपली जी वर्षाची एक्झाम तुम्ही देत असाल त्याच्या पाच वर्ष मागेपर्यंत जायचं. ठीक आहे. म्हणजे जर समजा आता मला दोन हजार चोवीसची एक्झाम द्यायची तर मी दोन हजार एकोणावीस पासूनचे एक क्वेश्चन पेपर जे असेल ते क्वेश्चन पेपरचा अभ्यास करायला मी सुरुवात करेल आणि असा पाच वर्षांचा क्वेश्चन पेपरचा मी पूर्णपणे व्यवस्थित अभ्यास करणार आहे. आता तो अभ्यास करताना कशा पद्धतीने करायचा आहे, तर तुम्ही जे काही प्रश्न बघितले ते प्रश्न तुम्हाला वाचायचे आहेत, ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. त्याच्याच सोबत तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये जे काही पर्याय दिलेले आहेत ते चारही पर्याय तुम्हाला त्या चारही पर्यायांबद्दलची माहिती असायला हवी. कारण बऱ्याचदा आयोग काय करतं, हे मागे दिलेले जे पर्याय त्यातून नवीन प्रश्न तयार करत असतं. ठीक आहे. तो अशा पद्धतीने आपल्याला पी वाय क्यू वाचायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात शेवटी आपल्याला स्टँडर्ड सोर्स वाचायचा आहे. आता हे जे स्टँडर्ड सोर्सेस असतात ह्या स्टँडर्ड सोर्ससाठी सुद्धा जे काही त्यांनी मटेरियल घेतलेलं असतं त्या मटेरियलमध्ये पन्नास ते साठ टक्के मटेरियल हे बेसिक्समधनंच घेतलेलं असतं. ठीक आहे. कॉन्सेप्ट जे असतात त्या कॉन्सेप्ट बेसिकमधनंच घेतलेले असतात, फक्त डाटा जो असतो तो एक्स्ट्राचा डेटा ऍड केलेला असतो. ठीक आहे. तो एक्स्ट्रा डाटा डेटा ऍड करून त्यांनी स्टँडर्ड सोर्सेस जे आहेत ते वेगळे वेगळे बनवलेले असतात. तो हे जे स्टँडर्ड सोर्सेस आहेत हे आपल्याला सगळ्यात शेवटी वाचायचे असतात. जी चूक खूप सारे विद्यार्थी करतात की सगळ्यात आधी काय करतात लोक की ही स्टेप सगळ्यात आधी करून घेतात. ठीक आहे. स्टँडर्ड सोर्सेस आधी वाचून टाकतात, त्याच्यानंतर मग काय करतात, त्याच्यानंतर पी वाय क्यू वाचतात. ठीक आहे. आणि मग बेसिक्स वाचतच नाही, सिलेबसकडे बघतच नाही. मग याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे जे आपण म्हणतो ना की दरवर्षी तीन लाख तीन लाख विद्यार्थी जे होते ते बसले होते. या वर्षी तीन लाख परीक्षेला विद्यार्थी बसले होते, तीन लाख पैकी फक्त तीनशे लोक पास झाले. अरे त्या तीनशे लोकांमध्ये म्हणजे हा टक्का हे जे हे एक टक्का सुद्धा नाहीये. आणि मग हे जे विद्यार्थी आहेत मग बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय चुकलं, तर बाकीच्या विद्यार्थ्यांचं हेच चुकलं की त्यांनी बेसिक्सकडे लक्षच दिलं नाही, त्यांनी सिलेबसकडे लक्षच दिलं नाही, त्यांनी फक्त स्टँडर्ड सोर्सेस वाचले, पी वाय क्यू केले, झालं संपलं, आणि तेही उलट्या पद्धतीने केले. मग त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, त्याच्यामुळे आपल्याला आधी सिलेबस बघायचा आहे, त्याच्यानंतर बेसिक्स करायचे आहेत आणि त्याच्यानंतर पी वाय क्यू करायचे आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला स्टँडर्ड सोर्सेस वाचायचे आहेत. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही गेलात तर एकशे एक टक्का तुमचा रिझल्ट हा येणार आहे. ठीक आहे.
आता हे जे बेसिक्स आहेत हे बेसिक्स तुम्ही कशातनं क्लिअर करणार आहेत हे मी तुम्हाला सांगून झालं. पस्तीस ते चाळीस टक्के प्रश्न. आता मला एक सांगा विद्यार्थ्यांनो की रिझल्ट जो असतो, प्रीचा जो रिझल्ट आहे, एमपीएससी प्रीचा रिझल्ट किती टक्क्यापर्यंत जातो? पन्नास टक्के ते पंचावन्न किंवा आपण पन्नास ते पंचावन्न किंवा आपण पन्नास ते साठ टक्के असं धरून चालूया. ठीक आहे, पन्नास ते साठ टक्के. ठीक आहे, म्हणजे काय तर दोनशे मार्कांचा जो प्रश्नपत्रिका आहे तुमची, दोनशे पैकी तुम्हाला शंभर ते एकशे दहा किंवा एकशे वीस पर्यंत इतके जर मार्क तुम्हाला पडले तर तुम्ही प्री क्वालिफाय होतायत, बरोबर? इतक्यामध्ये तुम्ही प्री क्वालिफाय होता. आता पस्तीस ते चाळीस टक्के म्हणजे किती होतात तर सत्तर ते ऐंशी प्रश्न जे आहेत, सत्तर ते ऐंशी प्रश्न हे तुम्हाला सत्तर ते ऐंशी मार्कांचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला स्टेट बोर्ड मधनं येत आहेत. बघा बरं, आता ह्या शंभर पैकी सत्तर किंवा ह्या ऐंशी पैकी सॉरी ह्या एकशे वीस पैकी ऐंशी म्हणजे तुम्हाला फक्त चाळीस मार्कांचा अभ्यास वेगळा करावा लागतो. ठीक आहे, मोजून चाळीस ते पन्नास मार्कांचा अभ्यास तुम्हाला स्टँडर्ड बुक्समधनं करावा लागतो. बट सत्तर ते ऐंशी टक्के जे आहेत, सत्तर ते ऐंशी मार्क जे आहेत ते सत्तर ते ऐंशी मार्क तुम्हाला डायरेक्टली थेट स्टेट बोर्डमधनं येत आहेत. ठीक आहे, तर आता हे जे स्टेट बोर्डमधनं येणारे मार्क आहेत हे आपल्या हातचे मार्क असतात आणि सोपे असतात, तो खूप सोपे असतात. आपण लक्ष देत नाही म्हणून ते आपल्याकडनं होत नाही. ठीक आहे, तो स्टेट बोर्ड अशा पद्धतीने जर तुम्ही वाचलं की जेणेकरून तुम्हाला सगळंच्या सगळं लक्षात येणार आहे. आता आतापर्यंत दहावीपर्यंत ज्या वेळेला आपण स्टेट बोर्ड वाचत होतो त्या वेळेला आपण काय करायचो की आपल्याला शिक्षक काहीतरी येऊन शिकवायचे आणि आपण त्यातल्या त्यात काहीतरी वाचायचो, काहीतरी ऐकायचो, अर्ध्या गोष्टी आपल्या डोक्याच्या वरनं जायच्यात, अर्ध्या गोष्टी अर्ध्या वेळेला आपण मित्राची खोडी काढण्यात असायचो किंवा अर्धा वेळ मित्र आपली खोडी काढण्यात असायचा. त्याच्यामुळे आपलं त्या वेळेला जे स्टेट बोर्ड असतं ना ते दहावीपर्यंतच्याच मेंदूचं असतं. ठीक आहे, आता ज्या वेळेला आपल्याला अधिकारी बनायचं आहे त्यावेळेला आपल्याला ते स्टेट बोर्ड वाचताना सुद्धा अधिकाऱ्याच्या दृष्टीने वाचायचं आहे. ठीक आहे, मग अधिकाऱ्याच्या दृष्टीने कसं वाचायचंय, एक्झाम क्लिअर करण्याच्या दृष्टीने कसं वाचायचंय, स्टेट बोर्ड कसं वाचायचंय हे जर कळत नसेल तर आम्ही तुमच्यासाठी एक बॅच घेऊन आलेलो आहोत. बॅचचं नाव आहे स्टेट बोर्ड फाउंडेशन बॅच. ठीक आहे, ही स्टेट बोर्ड फाउंडेशन बॅच जी आहे ज्याच्यामध्ये आपण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विज्ञान हे पाच विषय जे आहेत ते इन डेप्थ शिकवलेले आहेत, लाईन बाय लाईन शिकवलेले आहेत. सगळेच्या सगळे पाचवी पासून दहावी पर्यंतचे सगळे पुस्तकं आपण घेतलेले आहेत आणि त्या पुस्तकातलं एकण एक लाईन जी आहे ती एकण एक लाईन आपण शिकवलेली आहे. त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये जे काही बॉक्सेस येतात, जे काही चार्ट्स येतात, जे काही मॅप्स येतात, हे सगळेच्या सगळे आपण सोडवलेले आहेत. ठीक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा होतो. आपल्या याच्यामध्ये, आपल्या बॅचमध्ये, आपल्या स्टेट बोर्ड फाउंडेशन बॅचमध्ये आपण काय केलेलं आहे की जे काही प्रश्न ऑलरेडी येऊन गेलेले, पीवाय क्यू येऊन गेलेले आहेत, मग ते एमपीएससीचे प्रीचे असतील, एमपीएससी मेन्सचे असतील किंवा कंबाईनचे असतील, असे सगळेच्या सगळे पीवाय क्यूज आपण घेतलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे संभाव्य प्रश्न आहेत ते संभाव्य प्रश्न की हा प्रश्न येऊ शकतोय असे प्रश्न सुद्धा आपण घेतलेले आहेत. आता मित्रांनो, या बॅचचं सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे या येत्या पंधरा ऑगस्टला आपण या बॅचवर एक दिवसीय मेगा ऑफर ठेवलेली आहे. आता ही मेगा ऑफर जर तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही काय करायचंय, कूपन कोड वापरायचा आहे. ठीक आहे, कूपन कोड काय आहे? कूपन कोड आहे आपला fifteen A U G, fifteen A U G, fifteen capital A U G हा कूपन कोड जर तुम्ही वापरला तर मूळ फी जी आहे, बॅचची जी मूळ फी आहे त्याच्यावर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ऑफ मिळणार आहे. एवढी कमी फी परत कुठेही मिळणार नाहीये, कधीही मिळणार नाहीये. आणि दुसरं म्हणजे या फीमध्ये तुम्हाला दुसरीकडे कुठेही स्टेट बोर्ड शिकवले जात नाहीये. ठीक आहे, इतक्या कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला कोणीही स्टेट बोर्ड शिकवणार नाहीये, एवढ्या डेप्थमध्ये तर नक्कीच नाही शिकवणार. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या बॅचचा लाभ घ्या, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि आम्हाला पण भारी वाटेल की अरे हे आमचे विद्यार्थी होते की जे पास झाले. ठीक आहे, जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर संपर्क करा या नंबरवर. नंबरवर तुम्ही कधीही कॉल करा, तुम्हाला उत्तर मिळेल, नक्कीच मिळेल. मित्रांनो, तुम्हाला बॅच जॉईन कशी करायची हे जर कळत नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेलात की swadhyay academy सर्च करा. swadhyay academy सर्च केल्यावर तुम्हाला अशा पद्धतीचा लोगो इथे दिसेल आणि त्या लोगोवर तिथे तुम्ही त्या ॲपवर क्लिक केलं की तो ॲप इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल केल्यावर तिथे तुम्हाला swadhyay academy ची ही जी स्टेट बोर्ड फाउंडेशन बॅच आहे ती स्टेट बोर्ड फाउंडेशन बॅच तुम्हाला दिसेल आणि स्टेट बोर्ड फाउंडेशन बॅच तुम्ही जॉईन केली की ही पूर्णपणे ऑनलाईन बॅच आहे, अनलिमिटेड वॉच टाईम आहे. तुम्ही कितीही वेळा एखादं लेक्चर जर नाही समजलं तर वारंवार ते लेक्चर बघू शकतायत. जर तरी नाही समजलं तर तुम्ही पुन्हा मी सांगते की या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतायत. संपर्क केल्यावर तुम्हाला नक्की तुमचा जो काही डाऊट असेल त्याच्यावर उत्तर मिळेल. ठीक आहे, लवकरात लवकर बॅच जॉईन करा. पंधरा ऑगस्ट एकच दिवसासाठी ऑफर आहे, पुन्हा ऑफर येणार नाहीये. Thank you.